नमस्कार प्रेक्षको, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील केव वेडगेपाडा या ठिकाणी आहोत. पालघरमधील प्रसिद्ध असा कलाकार असलेला रुपेश कडव म्हणजे अलीबाबा या नावानं त्याला आपण ओळखतो. अ, त्याचं आपण घर पाहू शकता. काल ही नैसर्गिक आपत्ती झाली आणि त्याच्यामध्ये हे जे काही अ, जुनं झाड होतं त्यांच्या घरासमोर ते पडलेलं आहे. त्याच्यामध्ये काही वाहनं आहेत, त्यांचे स्वतःचे आहेत, त्यांच्या शेजारचं देखील आहे आणि त्यांच्याकडे काही पाहुणे आले होते. तर अशा पद्धतींचं त्याचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण याच्यानंतर पाहूया.
नमस्कार. अ, पालघर जिल्ह्यातील विक्रमगड अ, तालुक्यातील केव गावामध्ये राहणारा मी रुपेश कडव आणि हे माझ्यासोबत वडील आहेत. तर अ, काल अ, तीन वाजताच्या सुमारास सतरा तारखेला मंगळवारी अ, आपल्या घरावर हे <clears throat> कडुलिंबाचं झाड पडलं, निंबाळ्याचं, आणि त्याच्यामध्ये अ, आपल्या घरची बरीचशी हानी झालेली आहे. अ, जीवितहानी झालेली नसली तरी पण बरीच आर्थिक अ, हानी झालेली आहे. त्यामध्ये आपल्या घरच्या गाड्या किंवा अ, काही आपल्या पाहुण्यांच्या गाड्या आणि अ, घराची मोडतोड झालेली आहे. तसेच अ, आपल्या एक अ, माझे जे वडील अ, ज्यांना वर्षभरात फक्त दोन महिने काम असतं, अ, ह्या पावसाळ्याच्या दरम्यान ते ट्रॅक्टरचं काम करतात आणि अ, ते काम करण्यासाठी ते गावोगाव फिरत असतात आणि त्यासाठी त्यांना एक जी बाईक होती, जे अ, साधन अ, वाहन वापरत होते, ते वाहनसुद्धा अ, याच्यामध्ये दबलेलं आहे, तुटलेलं आहे. तर अ, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपल्या घरी दुकान होतं, जे एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून वापरलं, अ, त्याच्यातून काहीतरी थोडंफार पैसे मिळायचे, तर त्याची मोडतोड झालेली आहे. तर अ, <clears throat> काल अ, आपले ग्रामस्थ आणि ग्रामसेवक, तलाठी आणि सरपंच वगैरे बरेचसे अधिकारी येऊन गेले. अ, तलाठी पंचनामासुद्धा झाला.
सरपंच आलेला नाही अजून.
हां, तर अ, याच्यापुढे अ, त्याची कार्यवाही झाली अ, होईल का नाही याची शाश्वती देता येत नाही, तरी पण होईल याची मी आशा ठेवतो. आणि दुसरी गोष्ट की म- प्रशासनाला, अ, शासनाला माझी विनंती आहे की जे काही नुकसान झालं आहे त्याची भरपाई किंवा जे आर्थिक अ, हानी झाली त्याची भरपाई मिळणे मिळावी ही माझी विनंती आहे.
अ, काल अ, तुमच्या घरावरती किंवा तुमच्या घराचं अ, इथं बाजूला झाड होतं ते पडलं. अ, काय काय नुकसान झालेलं आहे आणि आतापर्यंत कोण इथं येऊन गेलेलं आहे का?
काल दुपारी साडेतीनच्या दरम्यान पाऊस आधीच येऊन गेला आणि हवासुद्धा येऊन गेली, पण तिथपर्यंत असं काय वाटलं नाही. पण त्याच्यानंतर अचानक आम्ही जेवायला बसलो घरात, तेवढ्यात हे निंबाड्याचं झाड आपल्या घराच्या शेजारी होतं, ते झाड अचानक कोसळून पडलं आणि कोसळून पडल्यामुळे आपल्या घराचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. घराचं झालं तर झालंच, पण समोर माझं एक पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्याकडे एक वाहन होतं, ते वाहन घेऊन मी गावोगाव फिरून मजुरी करीत होतो. ते वाहनाची सुद्धा नासधूस झाली, ते सगळं चक्काचूर होऊन गेलेलं आहे. तसेच आपल्यासमोर एक फोर व्हीलर गाडी होती वॅगनार, तीसुद्धा त्या झाडाखाली दाबली गेली. तसंच अजून समोर पाहुणे आलेले होते, पाहुण्यांची गाडी एक रस्त्याच्या साईडला उभी होती, तीसुद्धा त्याच्यात दाबली गेली. शेजाऱ्यांचं घर मोडलं गेलं आणि शेजाऱ्यांचं झालंच, त्यांची पण फोर व्हीलर दाबली गेली. पण माझं जास्तीत जास्त नुकसान झालं. समोरचे पत्रे, घराची मोडतोड, कौलं, असं खूपसं नुकसान झालं. मग त्यावेळेला मी ग्रामसेवकांना फोन केला, सरपंचांना फोन लावला, लागत नाही. ग्रामसेवकांना फोन केला, ते तात्काळ ताबडतोब आले आणि त्यांनी ग्राम सरपंचांना फोन लावला, सरपंच आलेले नाही. मग त्यांनी कोतवालला फोन लावून आणि तलाठ्याला बोलावलं. तलाठी कोतवाल दोन्ही इथे हजर होते आणि ग्रामसेवक त्यांनी येऊन इथे पाहणी केलेली आहे, फोटो पाडून घेतले, पाहणी करून गेलेत. पण सरपंच आज त्यांनी काल फोन केले दोन, तरी पण अजूनपर्यंत आता साधारण दुपारच्या एक वाजला असेल तरीसुद्धा सरपंच इथे हजर झालेला नाही. मग हे झाड असंच ठेवायचं का? इथून रस्ता तर खाली करायला पाहिजे. माझं घराचं नुकसान झालेलं आहे, ते मला साफसफाई करायला पाहिजे. आजपर्यंत तो येऊ शकत नाही, मग मी काय करायचं इथे? ते करायला पाहिजे का नको? आणि ही जी नुकसान झालेली आहे, आता तलाठी सरपंच यांनीच त्याचं भरपाईचा पुढचा प पर्याय शोधायला पाहिजे. आता ते मी स्वतः करू शकत नाही. आता तलाठ्याने लिहून घेतलं आहे, पण सरपंचाने त्याला माहिती द्यायला पाहिजे का नको? ते कधी इथे अजूनपर्यंत हजरच झाले नाही. काल मी फोन केला तर सांगतो जे सी बी घेऊन येतो. हे जे सी बीने झाड निघणार नाही, त्याची तो कटिंग वगैरे करून ना ते काढायला पाहिजे का नको? आता माझे हिंडण्या फिरण्याचे वांदे झालेले, रस्ता बंद झालेला आहे, समोरच्या पाड्यात जायला रस्ता नाही. आता हे जे झाड पडलं त्यावेळेला लाईनसुद्धा चालू होती. त्या रस्त्यात समजा कोणी माणसं असती, कदाचित लहान मुलं येतात जातात दुकानात, ते आपल्या दारासमोर दुकानसुद्धा आहे. आपण लोनचं दुकान चालू केलेलं आहे, लोन घेऊन कर्ज घेतलं बँकेचं आणि ते दुकान चालू केलेलं आहे. त्या दुकानात मुलं बालं येतच असतात, ते अचानक नाही आले म्हणून जीवितहानी झाली नाही. ती मोठी म्हणजे एक चांगले घटना घडली, घराचं नुकसान झालं. पण आता हे जे नुकसान झालं ते मला भरपाई करून मिळावी, हे माझी विनंती आहे.